मोडली ती.
मोडलेलं आहे ते. नीट लावा, नाही तर ते झेंडूचे रोप आहेत ना, जशी तिरके लावले ना तिरके झाडं जाते.
बघ आता हे ते हे कोण लावले सोन्या असं? कोणतं? हे असं थाट लाव ना, अशी मातीत लाव घेऊन त्याला अशी जवळ लगेच.
श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With shital gunjal. आज आहे ना झेंडूची लागवड चालू आहे सरीवर आहे ना, आणि सगळ्याकून सगळ्यांनी ना घरीच लावायचं काम चाललेलं आहे. आणि मागं ही आष्टर आहे. आता सकाळ सकाळ आम्ही आष्टर तोडून घेतलेत आणि आता आहेत ना कारभारी मार्केटला घेऊन चाललेत. सगळे चार हजार कलम आहेत, एवढे सगळे कलम लावायचेत आम्हाला. आणि आज आहे रविवार, दोन दिवसावर दिवाळी आलेली आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे, फुलं पण तोडायचे आहेत, सगळे कामं संगच आलेले आहेत.
आम्ही गेल्या वेळेस करडीची भाजी ना ह्याच वावरात टाकली होती आणि दसऱ्यापासून वावर मोकळं होतं, गहू करायचं नियोजन होतं, पण कारभाऱ्यांचं म्हणणं की नाही आपण झेंडू लावू, याच्या आधी काही कधी झेंडू नाही लावलेला, मग फुलात फुलं दोन्ही पण फुलं नेता येते. आणि माझं म्हणणं होतं की आपण गहू करू खाण्याकरता, कारण की दोन वर्ष झाले त्यांना गहूच नाही केलेला, मग नाही होय करता येणार, मग झेंडूच लावायचं ठरलं. आणि आता ही गाडी ना आदल्या दिवशीच आली होती झेंडूची रोपं घेऊन. झेंडूचे रोपं आहेत ना महिन्यापूर्वीच बुकिंग केले होते आणि आम्ही ना बिया राहतो ना त्याचा झेंडू आणला होता. आम्हाला ना काडीचा झेंडू लागत होता, पण काडीचा काही भेटला नाही, त्याच्यामुळं मग बियाचाच आणला. याच्यात ना दोन तीन प्रकार राहतात, म्हटलं मग जो भेटन तोच लावू. आणि आता संध्याकाळ झाली होती, वावरातले कामं पण उरकले होते, दिवाबत्तीचा टाईम झाला. म्हटलं आता इतर वेळेस तर काही वेळ नाही भेटत, मुलं दिवाबत्ती करतात, पण सणसुदे मग मी दिवाबत्ती केली. तुम्हाला जर माझे असेच रानातले व्हिडिओ पाहायचे असतील आणि माझी जर्नी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With shital gunjal. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करत जा. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.